Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. आगामी गणेशोत्सव आणि रमजान ईद या दोन मोठ्या सार्वजनिक सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलीस दल सज्ज आहे हे दाखवून देण्यासाठी श्रीगोंद्यामध्ये दंगा काबू मॉकड्रिलचं आयोजन केलं गेलं. या प्रात्यक्षिकाद्वारे कोणत्याही आकस्मिक परिस्थितीला पोलीस दल किती तत्परतेनं आणि शिस्तबद्ध पद्धतीनं सामोरं जाऊ शकतं याचं दर्शन नागरिकांना घडलंय. तर या सरावात पोलीस दलासोबतच अग्निशमन, रुग्णवाहिका, श्रीगोंदा नगर परिषद तसेच आरोग्य विभाग यांनीही सक्रिय सहभाग घेतला. दंग्याची काल्पनिक परिस्थिती निर्माण करून त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी वापरलेले शस्त्रसामुग्री, जलतोफखाना, अश्रुधूर नळकांड्या तसेच तातडीची आरोग्यसेवा आणि अग्निशमन सेवांचा प्रतिसाद कसा मिळतो याचं सविस्तर प्रात्यक्षिक सादर केलं गेलं. या सरावातून विभागांमधील समन्वय, तातडीचं नियोजन, आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांची सुटका आणि सुरक्षा याचं महत्त्व अधोरेखित झालं. स्थानिक नागरिक, व्यापारी, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं या सरावावेळी हजर होते. प्रत्यक्ष सराव पाहून त्यांना पोलीस प्रशासनाच्या कामकाजाची आणि सज्जतेची जवळून ओळख झाली. उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. अशा प्रकारच्या सरावामुळे नागरिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो आणि सण उत्सव अधिक शांततेत पार पडतील असा विश्वास व्यक्त केला गेला.
मी गणेशोत्सव, ईद ए मिलाद या सार्वजनिक सणांच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाची तयारी ही प्रत्यक्षात त्यांची पूर्वतयारी आणि त्यांचं कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्याबाबत त्यांची सक्षमता या संदर्भात दंगा काबू योजनेची या ठिकाणी रंगीत तालीम घेण्यात आली. आणि या ठिकाणी अहिल्यानगर येथून ASI Ayub Shaikh त्यांच्यासह त्यांचं पथक, त्याचप्रमाणे PI Shri Kiran Shinde त्यांचा स्टाफ आणि यासाठी दंगा काबू ही योजना अंमलात आणण्यासाठी फायर ब्रिगेड, त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्स, नगरपालिका तसेच आरोग्य विभाग या सगळ्यांच्या सहकार्याने ही योजना राबवण्यात आली. आणि त्या ठिकाणी ही जी रंगीत तालीम घेऊन पूर्ण प्रात्यक्षिक घेऊन पोलिसांची या दृष्टीने पूर्ण तयारी आहे, पोलीस पूर्णपणे सक्षम आहेत हे या अनुषंगाने अधोरेखित करण्यात आलेलं आहे.
या सरावातून पोलीस प्रशासनानं दाखवलेली सज्जता, विविध विभागांचा समन्वय आणि नागरिकांचा सक्रिय सहभाग यामुळं आगामी सण शांतता आणि सुरक्षेत साजरे होतील असा विश्वास दृढ झालाय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.